जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru YouTube चॅनलवर. आणि सध्या एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे आणि ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा अपमान करण्यात आलेला आहे. त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता, त्याचाही सुद्धा अपमान करण्यात आलेला आहे. तर हा झेंडा नेमका चुरगळणारा कोण होता, ओढणारा कोण होता, त्याला फाडू पाहणारा कोण होता आणि त्याचं त्याच्या मागचं नेमका उद्देश काय होता, हे सगळं आजच्या आपल्याला व्हिडिओतून पाहायचंय. ही एक प्रकारे फक्त आणि फक्त मराठा वर्सेस ओबीसी यांच्यामध्ये दंगल व्हावी म्हणून केलेला प्लॅन होता की काय, अशी शंका इथं निर्माण होते. कारण हा जो व्यक्ती आहे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा अपमान केला आणि तो झेंडा चुरगाळला आणि ओढला आणि फाडण्याचा प्रयत्न केला, ती नेमकी कोण आहे, तिचं कनेक्शन कोणासोबत आहे आणि यावरून जेव्हा आपल्याला कनेक्शन कळेल तेव्हा निश्चित असं स्पष्ट होईल की हा सगळा कार्यक्रम सुपारीमुळे घडतो आहे. कारण सुपारीशिवाय असं काही घडणार नाही, कारण ज्यांच्या ज्यांच्याशी यांचं कनेक्शन आहे त्यालाच मुळात अख्खा महाराष्ट्र सुपारीबाज म्हणून ओळखतो. तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये, फक्त शेवटपर्यंत पहा की हा माणूस कोण होता आणि याचं कनेक्शन काय आहे. तर आज दुपारच्या चारच्या सुमारास जवळपास एक मराठा बांधव आपल्या गाडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावून वडिगोद्रीतून जात असताना लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाच्या तिथे बसलेल्या आंदोलकांपैकी एका आंदोलकाने तो झेंडा ओढून फाडण्याचा प्रयत्न केला, ज्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो सुद्धा होता. तर हा जो व्यक्ती होता तो जालना जिल्ह्यातील आहे आणि तो जालना जिल्ह्यातील ओबीसी सेलचा जिल्हाध्यक्ष आहे आणि तेही मनसे या पक्षाचा आहे. आणि त्यामुळं मनसेचे जे जिल म्हणजे मनसेचे जे अध्यक्ष आहेत राज ठाकरे हे पूर्वीपासून मराठा आरक्षणाच्या विरोधात गरळ ओकत आहेत. त्याचबरोबर मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल त्यांची जी भूमिका आहे ती सुद्धा संदिग्ध आहे. त्यांनी मागे यावेळेस सुद्धा मागच्या वेळेस जेव्हा दौऱ्यामध्ये असताना त्यांनी अनेक मराठा बांधवावर केसेस सुद्धा करायला लावलेल्या होत्या, त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे एकंदरीत उठ दुपारी घे सुपारी हे ज्यांना विशेषण लागतं त्यांच्याच ओबीसी जिल्हा अध्यक्षाकडून जर हा प्रकार होत असेल तर शंभर टक्के त्या सुपारीचे काही दोन चार खंड यांच्यापर्यंत पोहोचले असतील अशी शंका इथं सहज निर्माण होते. कारण सर्वसाधारण ओबीसी बांधव जे आहे तो कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करू शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना या जगासमोर आणणारेच महात्मा ज्योतिबा फुले आहेत. आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची नुसती समाधी शोधली नाही तर छत्रपती शिवरायांचं कार्य कुळवाडी भूषण म्हणून कसं आहे ते त्यांनी सगळ्या जगाला दाखवून दिलं. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या बहुजनांचे राजे आहेत हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी दाखवून दिलं. म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंच्या म्हणजे विचारांचे वारसदार असल्याचं आम्ही सांगतो किंवा ते सांगतात स्वतः की आम्ही त्यांचे वारसदार आहोत म्हणून. आणि जर ते खरंच महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांचे वारसदार असले असते हे ओबीसीचे नेते, तर त्या ओबीसीच्या स्टेज समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याचा अपमान कधी होऊ दिला नसता आणि तो झालाही नसता. पण मुळात ते ओबीसीशी त्यांचं काही घेणं देणं नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाशी त्यांचं काही घेणं नाही, त्यांचं घेणं देणं आहे फक्त येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका. आणि या निवडणुकीच्या पूर्वी तुम्हाला यापूर्वीच्याही दोन तीन निवडणुकांचा इतिहास माहीत असेल की लावरे तो व्हिडिओ म्हणून एखादा विरोध करायचा, परत दुसऱ्या वेळेस दुसरी भूमिका घ्यायची, परत शरद पवारांची मुलाखत घ्यायची, तिकडे जाऊन बसायचं आणि परत पुन्हा वापस यायचं. हे सगळं कशासाठी चालतं आणि कोण करतं हे सगळ्या जगाला माहीत आहे. आणि म्हणून त्यांचं नाव पडलेलं आहे उठ दुपारी घे सुपारी. आणि त्याच सुपारीतले चार तुकडे घेऊन इथं मनसेचे जालना जिल्ह्याचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष जे आहेत बळीराम खटके यांनी हा प्रकार केलेला आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे ते फक्त आणि फक्त मराठा आणि ओबीसी हे दंगल लावण्यासाठीच आहे, हे मराठा बांधवांनी समजून घ्यावं आणि यावर कोणतीही प्रक्रिया प्रतिक्रिया देऊ नये आणि सगळ्यांनी शांततेनं राहावं, कायदा सुव्यवस्था पालन करावं आणि पोलिसांना सहकार्य करावं. ज्यांनी हे हे क-, काम केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचं, त्यांच्यावर निश्चितपणे गुन्हा दाखल होईल, त्याची त्याला कायद्यानुसार शिक्षा होईल. म्हणून कोणीही कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की यांचा पक्ष आणि हे, हे सगळे सुपारीबाज आहेत आणि हे सगळं आंदोलन जे आहे चालू वडीगोद्रीतलं ते आंदोलन नसून ती दुकानं आहेत आणि ही दुकानं जनताच बंद करेल आणि ओबीसी बांधवच हे दुकानं बंद करतील लवकरात लवकर, अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.